चुनाव के दरमियान करते हैं वो पूरी कर दिखाते हैं और जो नहीं कर पाते वो हम बोलते भी नहीं ना मैनिफेस्टो में उस क्योंकि हमें जनता को झूठे वादे दिखाने लगे ये यही अहम बात होती है कि जो भी आप करते हो या बताते हो चुनाव के दरमियान उसे प्लानिंग से ही करना चाहिए अः इन्होंने जो किया था जो इन्होंने लाडली बहना की योजना हो या फिर किसान को लोन वेवर की बात हो इन्होंने सिर्फ चुनाव के लिए किया था हमारी जो योजना थी वो पूरे प्लानिंग से हम कर रहे थे फिर वो लोन वेवर की हो या लाडली बहना की हो और मुझे यही लगता है कि जो झूठ है इनके वो लोगों के सामने आए इन्होंने सिर्फ इस्तेमाल करके फेंक दिया है लोगों को आप देख रहे हो कल कोई कहता है कि आप मेरे मालिक नहीं हो आ, कल कोई और दूसरा कुछ कहने जा रहा है लेकिन ये इन सारी बातों में गवर्नेंस का है कहीं हम हम देख नहीं पाते इसके अलावा आपके परिवार की सुरक्षा हमेशा खतरा हमेशा थ्रेट परसेप्शन रहता है सरकार आप चूंकि आप लोगों को निजी सुरक्षा कर्मी भी आपके साथ होते हैं सरकार की तरफ से सवाल खड़े किए जा रहे हैं कि आपको भरोसा नहीं मुझे मैं निजी बातों पर जाना नहीं चाहता हूँ जो अभी अगर आप देखें तो भीड़ में जो परिस्थिति है उस पर बात करें सरकार परभणी में मॅसपे बात करें सरकार लाडणी बहन करें सरकार जो अपने विषय विचलित के केले कोई बी निजी बातेला आहे तो, तो उनकी रणनीती है एक महत्वाची गोष्ट साहेबांनी जे भाषण केलं किंवा नमिता ने जे भाषण केलं भाजपचे स्वतःचे कार्यकर्ते जे तिथे त्यांच्यामध्ये रोष आहे त्या भाजपच्या कार्यकर्त्यांना या सरकारमध्ये काही स्थान नाहीये का त्यांची जी आज मनस्थिती झालेली आहे त्यांचं जे मनातलं दुःख आहे त्या भाजपच्या कार्यकर्त्याला कोण त्यांचं त्यांना साथ देणार आहे मग जे मी आधी पण बोलत होतो ना की संघाचे कार्यकर्ते असतील किंवा भाजपचे कार्यकर्ते असतील जे भाजपसाठी दिवसरात्र मेहनत करतात काम करतात ह्या लोकांकडे सरकारनं असं दुर्लक्षित व्हायला लागले त्यांचे मर्डर झाले तरी कोणी अटक करत नाही किंवा राजीनामा घेत नाही तर मग भाजपच्या कार्यकर्त्यांनी नक्की ह्याच्यातून काय समजायचं जो आरोप जा रहे थे को भी लेकर उन्होंने नहीं होता है ये उन्होंने चैलेंज अगर स्वीकारते हैं तो लोग दिखा सकते है जागतिक एक चैलेंज निकाली कर सकते हैं इस पे दूसरी बात यही होती है की चलो ना फिर एक एक्सपेरिमेंट करते हैं और उसी के बाजू में हम बैलेट पेपर रखते हैं देखते कैसे वोटिंग होता है

आम्ही आंदोलन करत राहू तुम्ही हे बातम्या दाखवत राहाल आपल्या लोकांना दुःख होत पण कुठे ना कुठेतरी जे बहुमताचं ईव्हीएमचं सरकार आलेलं आहे ते आपल्या राज्यातल्या लोकांसाठी बोलणार आहे का कारवाई होणार आहे का आपण उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर अनेक चर्चांना उदाहरण आलेलं आहे महानगरपालिकेमध्ये पालिके निवडणुकीपूर्वी या भेटीना खूपच असं महत्व दिलं जात आहे नेमकं काय आहे हे बघा एक आहे ह्याच्यात की ते आता तरी राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री असताना अनेक अशी विषय असतात किंवा कामं असतात जे तुम्ही चर्चा करून सोडवू शकता राज्याचेच असतात ते त्याच्यासाठी गेल्या अडीच वर्षात आपण आणि ज्यांना हे वाटतंय की भेटू नाही त्यांना अजून राजकारण गडूळ करायचंय का आम्ही हाऊसमध्ये दोन्ही बाजून हेच बोललो आहे की जर राज्यासाठी चांगलं काही होत असेल तर ओपनली आम्ही

क्योंकि अभी तो उन्होंने जॉइंट पार्लियामेंट्री कमेटी को भेजा है वहां से जो सजेशन आएंगे वो सदन में आएंगे फिर उस पर बातचीत होगी तो चर्चा हो सकती है तो मुझे लगता है कि पहली बात तो ये चर्चा होनी चाहिए कि इसमें क्या है क्योंकि बहुत बार चुनाव के पहले चुनाव के दरमियान भाजपा से कई ऐसे बिल जाते हैं फिर सिविल कोड का हो वन नेशन वन पोल का हो और फिर चुनाव होने के बाद वो जेपीसी में चले जाते हैं जब भी कोई दूसरा चुनाव आता है फिर उसे रिवाइव करते हैं फिर वापस अंदर जाते हैं तो इस इसपे बात हो जनता में चर्चा हो और फिर जो देश के लिए उचित हो वही हो सकता है थैंक यू यूक यूं बारा महिने पण हे सोपं होतं कारण की तुमची सत्ता होती आणि आता सत्ता नसणार आहे आव्हान असणार आहे तर मुंबईकरांसाठी मग आव्हान असेल एक निश्चित आहे की आम्ही मुंबईसाठी विचार करत असतो सतत आणि अर्थात वेगळे वेगळ्या आपल्या सगळ्या जिल्ह्यांसाठी असेल पण आज जी कामं दाखवली ती प्रामुख्याने मुंबईतली होती साधारणपणे मुंबई महानगरपालिकेतून असेल किंवा नंतर राज्य सरकारमधून असेल जी कामं आम्ही केली ती करून दाखवलेली आपल्याला दोन हजार बाराचं कॅम्पेन आठवत असेल सतराचं कॅम्पेन आठवत असेल कामं आम्ही करून दाखवलेली ही आम्ही सगळीकडे होर्डिंगवर लावली कुठेही खोटे प्रॉमिस आश्वासन नव्हती जी कामं केली ती अभिमानाने दाखवली इलेक्शन कमिशनने आज पत्रकार परिषद घेतली आणि जे काही आरोप महाविकास आघाडीकडनं करण्यात आले त्याच्या सगळ्याला उत्तर त्यांनी दिले त्यांचं असं म्हणणं की सदुसष्ट हजार व्हीव्हीपॅट आम्ही चेक केला मात्र कुठेही विसंगती आढळली नाही मग एकदा आम्हाला ईव्हीएम नुसतं काचेच्या बॉक्समध्ये नाही सगळ्यांना एकदा बोलवा आणि दाखवा ना जवळून दाखवा आम्हाला जी काही आमच्या मनात शंका आहे जे टेक्नॉलॉजीकली शंका आहे ती दाखवा आम्हाला एकदा पूर्ण हे करून आणि मग तुमच्याकडे जे ईव्हीएम बनतात किंवा बनवतात त्या कंपनीवर डायरेक्टर कोण आहेत ह्याचं पण एक सोक्ष मोक्ष लागत त्यांचं असं म्हणणं की ज्या बातम्या आल्या समोर ते सगळ्या निराधार होत्या आणि सगळ्या शंका निराधार असतील तर येऊन समोरासमोर चर्चा करा ना आमच्या बरोबर जनतेत जं... चर्चा करा कर कंप्युटरनेट्रिसिटी आपल्या राज्यातल्या शाळांची जर परिस्थिती पाहिल तर एकदमच खराब आहे मागच्या वर्षी तर तो जो शालेय शिक्षण मधला घोटाळा झाला अनियमितता असेल घोटाळा असेल पण जे काही झालं अजूनही ते जे मंत्री आहेत तत्कालीन त्यांच्या सगळ्या ह्या मोठ्या ग्रँड प्लॅनिंगमुळे शाळेतल्या मुलांना युनिफॉर्म काही काही ठिकाणी मिळाले नाही हे दुर्दैवी म्हणजे तुम्ही युनिफॉर्म पासून बोलायला आणि चर्चा करायला आणि त्याच्यावर सगळं हे करायला गोंधळ झालेला तर मग पुढच्या शिक्षणाचं मनसेची बैठक झाली आणि मनसे आता आगामी निवडणुकीच्या काळात करेल अशा पद्धतीची चर्चा झाली महायुतीतला त्यांचा प्रवेश शिंदेमुळे रखडलेला होता शिंदेनीच त्यामध्ये खडे टाकले अशा सुद्धा चर्चा आहेत कसं बघता आगामी महापालिका निवडणुकीकडे नाही मी तरी नाही त्यांच्याकडे मी आपल्या कामाकडे बघत असतो एक प्रश्न आहे तयारी सुरू आहे बघा तुम्हाला सांगू गेल्या अडीच वर्षात देखील आणि आता पण आम्ही कोणालाही थांबवण्याचा प्रयत्न केला नाही ना करणार कारण जे स्वार्थी लोक आहेत जे सगळं काही मिळवून तिथे जात असतील ज्यांना मुंबईची पडली नसेल मराठी माणसाची पडली नसेल महाराष्ट्राची पडली नसेल या लोकांना आम्ही आमच्यासोबत ठेवायत कुठेही आम्हाला इंटरेस्ट नाहीये आमच्यासोबत एक चांगली नवीन फळी तयार झालेली आहे ती तुम्ही विजयी पाहाल लाडली बहन योजना को लेकर सरकार की तरफ कहा जा रहा है कि बोझा पड़ रहा है सरकार के फंड पर अब किस माफी को लेकर भी सवाल उठ रहे हैं आप क्या कहेंगे